नमस्कार टेक पाटील युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे अंगणवाडी सेविका ताई व मधतीस ताई यांसाठीचा हा खास रिपोर्ट आहे अकोला जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागामार्फत गुरुवारी जिल्ह्यातील आदर्श अंगणवाडी सेविका महतीसांना उल्लेखनीय कार्याबद्दल गौरव कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आहे त्यामध्ये चौदा अंगणवाडी सेविका व चौदा महतीस आणि एका पर्यवेक्षिकाचा समावेश आहे जिल्हा परिषद सेस फटाल महिला व बालकल्याण विभागामार्फत शहरातील जिल्हा परिषद कर्मचारी भवन येथे आयोजित कार्यक्रमात जिल्ह्यातील आदर्श अंगणवाडी सेविका मदतनीस व पर्यवेक्षिकांना कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक अंजली आंबेडकर उपस्थित होत्या जिल्हा परिषद अध्यक्ष संगीता आढाव यांच्या अध्यक्षतेखाली पार पडल्या या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णव शिक्षण व आरोग्य सभापती माया नाईक समाज कल्याण सभापती आम्रपाली खंडारे महिला व बालकल्याण सभापती रिजवाना परवीन शेख मुक्ता कृषी व पशुसंवर्धन सभापती योगिता रोकडे सत्तापक्ष गटनेता ज्ञानेश्वर सुलताने सदस्य पुष्पा इंगळे यांच्यासह जिल्हा परिषदेच्या महिला महिला सदस्य व बालकऱ्या विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजश्री कोलखेडे उपस्थित होत्या जिल्ह्यातील चौदा अंगणवाडी सेविका चौदा मधीस आणि एक पर्यवेक्षिकांना त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कार्यगौरव पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले या कार्यक्रमाला जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस आणि महिला व बालकल्याण विभागाचे कर्मचारी उपस्थित होते सन्मानचिन्ह पैठणी देऊन केला सन्मान या कार्यक्रमात जिल्ह्यातील थिल चौदा अंगणवाडी सेविका आणि एक पर्यवेक्षिका आणि चौदा मदतनीस कर्मचाऱ्यांना सन्मानचिन्ह प्रशस्तीपत्र व पैठणी देऊन कार्यगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आले तर मित्रांनो हा होता अंगणवाडीविषयी एक खास रिपोर्ट असेच नवनी उडबण्यासाठी व अंगणवाडीविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक कमेंट करा धन्यवाद